हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्ही सेवा करता का? रोज नमस्कार करता, जप करता, उपवास करता, तरी तुम्हाला का असं वाटतं की स्वामींची कृपा आपल्यावर आपल्याला मिळत नाहीये? तर याचं कारण आज आपण जाणून घेणार आहोत. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की आपण या पाच चुका सेवा करताना नकळत करतो आणि त्यामुळेच मग आपल्यावरती स्वामींच्या कृपेचा प्रवाह थांबतो. चला तर मग आपण आज हे जाणून घेऊया. जेव्हा चुका दूर होतील तेव्हाच कृपा जवळ येईल. तर स्वामींची सेवा करत असताना आपण मनामध्ये राग, द्वेष, कोणावरती जळफळाट करणे, तर याने मन पवित्र राहत नाही आपण. तर स्वामींची सेवा करत असताना मन पूर्ण शुद्ध ठेवा, मनामध्ये प्रेमभाव ठेवा, तर लगेच आपल्यावरती स्वामींची कृपा होईल. आणि नंबर दोनचं कारण असं आहे की सेवा वेळेवर न करणं, कधी सकाळी तर कधी संध्याकाळी सेवेसाठी वेळ न काढणं, मनामध्ये अस्थिरता असणं. तर स्वामींची सेवा ही ठरलेल्या वेळेमध्ये ठेवा. सकाळी करत असाल तर सकाळी करा, संध्याकाळी करत असाल तर संध्याकाळी करा आणि स्वामींशी संवाद साधण्याचा एक ठराविक वेळ ठरवा. नंबर तीनचं कारण असं आहे की सो आपण जी सेवा करतो ती सोशल मीडियावरती पोस्ट करतो, तर या या सेवेला अहंकार म्हणतात. तर स्वामींना ही सेवा आवडत नाही. तर आपण जी सेवा करतो ती गुप्त ठेवा. गुप्त सेवा ही सर्वश्रेष्ठ सेवा असते आणि ही सेवा जास्त प्रभावी ठरते. आणि नंबर चारचं असं कारण आहे की सेवा करताना मन भटकणं. समोर देव असतो पण मनामध्ये पूर्ण बाजार भरलेला असतो, हातामध्ये मोबाईल चालू असतो, समोर टीव्ही चालू असते. तर या कारणामुळे आपलं मन स्थिर राहत नाही. या कारणांमुळे आपलं मन स्थिर राहत नाही. तर सेवा करताना फक्त स्वामींकडेच मन ठेवा आणि मन लावून सेवा करा, नक्कीच अनुभव मिळेल तुम्हाला. नंबर पाचचं कारण असं आहे की आपण काहीतरी मागण्यासाठी सेवा करतो, हे केलं की मला हे मिळेल. स्वामींची कृपा ही कृपेसाठी नाही तर कृतज्ञतेसाठी आहे. आपल्याला काय पाहिजे, आपल्या मनात काय चालू आहे हे सर्व काही स्वामींना माहीत असतं. तर निस्वार्थपणे सेवा करा, नक्कीच अनुभव मिळेल. तर मित्रांनो, या पाच छोट्या गोष्टी आहेत पण खूप प्रभावशाली आहेत. तर तुम्ही यापैकी एखादी चूक करत असाल तर आजपासूनच बदल सुरू करा आणि बघा स्वामींची कृपा कशी तुमच्या जीवनामध्ये उतरते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आणि हो, अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.